शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरदराव कोडे साहेब, समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांसाठी शेतरस्त्यांसाठी वेगळे मंत्रालय स्थापन करण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की शासन निर्णय दिनांक 22 मे 2025 नुसार शेतकऱ्यांना कायमस्वरूपी हितासाठी शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय स्थापन करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. शेतकऱ्यांचा जो प्रलंबित प्रश्न आहे शेतरस्ते, फक्त रस्ते मोकळे नाही तर रस्त्यांचं दर्जेदार रस्ते शेतकऱ्यांना मिळावे आणि हे रस्ते टिकवण्यासाठी एक वेगळं मंत्रालय स्थापन करण्यासाठी मी निवेदन दिलेलं आहे. जसं आहे की हर घर जल हर घर नल, जसं हे मोहीम आपण यशस्वीरित्या राबवत आहात तसा प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतापर्यंत त्याला रस्ता पाहिजे. कारण शेती करायची म्हटली तर शेतरस्ता हा महत्त्वाचा विषय आहे. देशांतर्गत जोडणारे समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग उद्योजकांसाठी जसे तुम्ही आणले तसे आम्हा शेतकऱ्यांसाठी सुद्धा तुम्ही दर्जेदार रस्ते त्यांना द्यावेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आज संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून प्रतिनिधी इथे आलेले आहेत आणि जिल्हाधिकारी महोदय जळगाव यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही शासन दरबारी मागणी करा की शेतकऱ्यांची मागणी आहे की मंत्रालय, शेतरस्ता मंत्रालय स्थापन करावे. धन्यवाद.